जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो सुख कळले या सॉन्गवरती आपण बनवलेला आहे आणि आजचा व्हिडिओ आपण कॅपकट प्रो ॲप्लिकेशनवरून बनवलेला आहे. व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त आहे. हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही कपल स्पेशल पण बनवू शकता आणि इंडिव्हिज्युअल फोटोचा देखील बनवू शकता. तर व्हिडिओ जबरदस्त आहे, व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून reels एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल यूज केलेलं आहे सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन सोबतच डेली मटेरियल देखील आपण प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
जन्माचे बंध हे कळले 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 ना कसे आले.
तर मित्रांनो, जे आपण टेलिग्रामवरती आपल्या कॅपकट प्रो ॲप्लिकेशन दिलेले तेच तुम्ही घ्यायचं आहे, कारण बरेच लोक कमेंट करत आहेत की आमच्या मोबाईलमध्ये कॅपकट प्रो ॲप्लिकेशन रन होत नाही. तर मित्रांनो, त्याची कारणं काय आहेत ती देखील तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिलं कारण आहे, तुम्ही VPN वेगळा यूज करता, तर सुपर VPN हा यूज करायचा आहे. सुपर VPNमध्ये पण तुम्ही सिंगापूर सर्व्हर कनेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कॅपकट प्रो ॲप्लिकेशन जे आहे ते ओपन करण्यापूर्वी तुमचा मोबाईल डाटा ऑन नक्की करायचा आहे. खरं तर तुम्ही सुपर VPN जो आहे तो कनेक्ट करण्यापूर्वीच तुमचा मोबाईल डाटा ऑन करायचा आहे आणि त्याआधी आपण एक चेक करायचं आहे की आपला मोबाईल डाटा जो आहे तो प्रॉपरली जो आहे तो नेट चांगलं येते का, ज्या ठिकाणी आपण बसलेलो आहे त्या ठिकाणी नेट प्रॉपर येते का, येत असेल त्यानंतरच तुम्ही VPN connect करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून फोटो सेक्शनमध्ये जायचं आहे. फोटो सेक्शनमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला 4 फोटो कुठले ॲड करायचे आहेत. फॉर एक्झाम्पल, हे जर 4 मी फोटोज ॲड करणार असेल तर हे 1 2 3, इथे हा तिसरा फोटो आहे आणि हा चौथा फोटो आहे. ओके, हे 4 फोटो समजा मी जर ॲड केले तर त्यानंतर पुढं आपल्याला आणखीन 4 फोटोज ॲड करायचे आहेत. ठीक आहे, तर त्यासाठी पण वेगवेगळे 4 फोटोज आपण या ठिकाणी सिलेक्ट करून घेऊया. असे बरोबर 8 फोटो जे आहेत आपण ॲड करायचे आहेत. 8 फोटो ॲड केल्यानंतर इथे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला रेशो नावाचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून 9:16 हा उभा रेशो सिलेक्ट करायचा आहे आणि राईट क्लिक करायचं आहे. जो फोटो ॲड केलेला आहे त्या फोटोला या टाईपमध्ये झूम करायचं आहे. ओके, जेवढे पण आपले फोटोज असणार आहेत सगळ्या फोटोंना आपण या टाईपमध्ये 9:16 रेशोमध्ये पूर्णपणे झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्यानंतर या ठिकाणी परत एक आपल्याला काय करायचं आहे, तर पहिले जे 4 फोटोज आपण ॲड केलेले आहेत त्याची ऑपॅसिटी आपण कमी करायची. तर हे सगळे 8च्या 8 फोटो मी अशा प्रकारे झूम करून घेतलेले आहेत. पहिल्या 4 फोटोंवरती क्लिक करायचं आहे. पूर्णपणे एंडला तुम्हाला ऑपॅसिटी ऑप्शन दिसेल, तर त्यावरून तुम्ही ऑपॅसिटी कमी करायचे.
पूर्णपणे फोटोवरती पहिल्यांदा क्लिक करून एंडला जायचं आहे आणि ऑपॅसिटी जी आहे ती जवळपास 30च्या आजूबाजूला ठेवायची. ठीक आहे, 28, 29, 30च्या आसपास ठेवायचे. तर पहिल्या 4 फोटोंनाच फक्त ऑपॅसिटी आपण कमी करायची. तर पहिल्या 4 फोटोंची अल्फा ऑपॅसिटी कमी केल्यानंतर परत या ठिकाणी तुम्ही काय करायचं तर ओव्हरले ऑप्शनवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती जायचं आहे. ॲड ओव्हरलेवरती गेल्यानंतर जो फोटो बॅकग्राऊंडला ॲड केलेला आहे तोच फोटो वरती ॲड करायचा आहे. तर असे हे एका पहिल्यांदा पहिल्या बीटवरती ॲड करायचं आहे, नंतर पुढं जायचं आहे. पुढं गेल्यानंतर इथं बघू शकता परत आपण ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे, परत जो दुसरा इमेज आहे तो ॲड करायचा आहे. परत त्यानंतर आपण पुढच्या इमेजेसवरती क्लिक करायचं आहे. ओके, पुढच्या इमेजेसवरती आल्यानंतर परत इथं जो आहे तो आपण 3 नंबरचा इमेज जो होता तो आपण ओव्हरलेमधून ॲड करायचा आहे आणि 4 नंबरच्या फोटोवरती यायचं आहे. 4 नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर ओव्हरलेमध्ये जायचं आहे आणि जो 4 नंबरला फोटो आहे तो ॲड करायचा आहे. असे 4 फोटोज आपण ॲड करायचे. आता हे फोटो जे आपण ॲड केले आहेत हे देखील आपण झूम करून फक्त बॉर्डर पुरते ॲडजस्ट करून वरती थोडेसे ॲड करायचे आहेत. ओके, बघू शकता असं पूर्ण साईडच्या एजेस ज्या आहेत त्या वरती झाल्या पाहिजेत आणि त्यानंतर अशा प्रकारे म्हणजे तुम्हाला समजलं असेल की पूर्ण अशा प्रकारे फिट स्क्रीन करून घ्यायचं इमेजेस आणि थोडासा वरती सरकवायचा. ठीक आहे, कारण बरोबर मिडलला पण नाही घ्यायचा, थोडासा वरती घ्यायचा. तर या टाईपमध्ये 4 फोटोज ॲड करायचे. त्यानंतर ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. एक शॅडो इमेजेस तुम्हाला दिलेला आहे तर तो शॅडो इमेजेस ॲड करायचा आहे पहिल्यांदा व्हिडिओवरती. ओके, तर शॅडो इमेजेस या टाईपमध्ये ॲड केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे हा शॅडो दिसेल. तर हा ॲड केल्यानंतर बघू शकता इमेजेसवरती आपल्या येतोय, जे पण आपण पहिले 4 इमेजेस ॲड केले त्यावरती येतोय. तर आपल्याला काय करायचं, हा पहिल्यांदा तर एंडपर्यंत वाढवून घ्यायचा आहे, पूर्णपणे एंडपर्यंत वाढवायचं आहे. त्यानंतर यावरती काय करायचं आहे तर जो आपला वरती ओव्हरले ॲड केला त्याच्या बॅकग्राऊंडला जाण्यासाठी या लेअरवरती आपण क्लिक करायचं आहे शॅडोच्या. इथे तुम्हाला जो आहे तो लेअर ऑप्शन बघायला भेटेल. तर लेअर ऑप्शनवरती जाऊन 1 नंबर लेअर करायचे, म्हणजे बघू शकता इथं खाली जे ब्लॅक दिसत होतं ते निघून गेलेलं आहे. तर त्यानंतर यावरती तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर इथं ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून व्हिडिओमध्ये जायचं आहे. जो तुम्हाला मी Lyrical व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करायचा आहे. Lyrical व्हिडिओ ॲड केल्यानंतर त्याला या टाईपमध्ये प्रॉपर सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर खाली ॲडजस्ट करा. त्यानंतर इथं ब्लेंड ऑप्शनवरती जायचं आहे आणि लाईटन करायचं आहे. ओके, तर लाईटन केल्यानंतर तो अशा प्रकारे आपल्याला ओव्हरले दिसून जाईल. ठीक आहे, तर आता हा ओव्हरले तर आपण प्रॉपर ॲड केलेला आहे, पण आता यात थोडेसे टाईम ड्युरेशन सेट करायचे. तर त्यासाठी आपण आपल्या मेन इंटरफेसवरती जाऊया, ज्यामध्ये आपण व्हिडिओ एडिट केलेला आहे त्यामध्ये. तर यामध्ये आल्यानंतर बघू शकता जसं सांगतोय टाईम त्यानुसार तुम्ही वाढवून घ्यायचं आहे. तर पहिला बरोबर 4 सेकंदापर्यंत वाढवायचं. तर वाढवायचं कसं ते देखील तुम्हाला सांगतो. इथं बघू शकता हे आपले लहान लहान इमेजेस आहेत. पहिल्यांदा बॅकग्राऊंडचा इमेजेस आहे तो बरोबर इथं 4 सेकंदापर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायचा. थोडंसं झूम करा म्हणजे तुम्हाला समजेल. ओके, 4 लेअरपर्यंत ॲड केला. परत ओव्हरलेवरती जायचं आहे आणि हा ओव्हरले जो आहे तो देखील ॲड करायचा. त्याआधी आपण सगळे क्लिप्स ॲड करून घ्यायचे. पहिला 4 सेकंद, नंतर दुसरा समजा 7 सेकंद असेल, ते तुम्हाला टाईम नंतर मी सांगतो. आणि त्यानंतर समजा हे सगळे आपण इमेजेस अशा प्रकारे वाढवून वगैरे घेतलेले आहेत. ठीक आहे, तर इथे समजा असे वाढवून घेतले. तर त्यानंतर काय करायचं आहे, जे आपले इमेजेस आहेत हे इमेजेस आपण वाढवल्यानंतर इथे यायचं बरोबर असा हा ओव्हरले सरकवून घ्यायचा आहे.
ओव्हरले सरकवल्यानंतर जितका आपला बॅकग्राऊंड इमेज आहे तितकाच आपण ओव्हरले करायचा आहे, जेणेकरून प्रॉपरली ॲडजस्टमेंट करता येईल. ओके, हे बरोबर त्या लेअरवरती गेल्यानंतर प्रॉपर लेअर ॲडजस्ट होऊन जाईल. थोडंसं झूम करा म्हणजे एकदम जे आहे ते क्लिअरली तुमच्या इमेजेस सगळ्या सेट व्हायला पाहिजेत. ओके, थोडंसं झूम करू आपण आणि बघू शकता सरकून जर येत नसेल तर थोडंसं काय करा, इमेजेस पहिल्यांदा लहान करा. लहान केल्यानंतर तो व्यवस्थित अटॅच होईल. अटॅच झाल्यानंतर त्याला परत अशा प्रकारे वाढवून घ्या. ओके, सो मी तुम्हाला टाईम सांगतो, त्या टाईमनुसार तुम्ही सेट करायचं आहे. तर हे टाईम जे आहे ते मी तुम्हाला इथून सांगतो. पहिला इमेजेस तर आहे आपला 4 सेकंदाचा. दुसऱ्या इमेजेसवरती गेल्यानंतर दुसरा इमेजेस आपला आहे बघू शकता 7 सेकंद आणि 25-26 फ्रेमच्या आसपास, म्हणजे 8 सेकंदापेक्षा थोडंसं कमी अंतरावरती आहे. तिसरा इमेजेस जो आपण अप्लाय केलेला आहे तो तिसरा इमेजेस बरोबर 11 सेकंदाच्या थोडंसं अलीकडं आपण हा सेट केलेला आहे. ओके, त्यानंतर चौथा जो आपला इमेजेस असणार आहे हा चौथा इमेजेस थोडासा मोठा आहे. तर चौथा इमेजेस बरोबर बघू शकता 17 सेकंद आणि या ठिकाणी किती 6 किंवा 7 फ्रेमवरती करू शकता. 17 सेकंद आणि 6 फ्रेमवरती, फ्रेम तुम्हाला इथं वरती दिसत असतील, F लिहिलेलं आहे इथं फ्रेम आहेत. ओके, तर या टाईपमध्ये हे सगळे इमेजेस ॲड करा. आता इमेजेस वगैरे ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरलेवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता जो इमेजेस दिसतोय म्हणजे वरचा ओव्हरले इमेजेस दिसतोय त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर थोडंसं लोडिंग होईल आपल्याला, कारण इंटरनेट कनेक्शनवरती डिपेंड आहे, तर हे थोडंसं लोडिंग होईल. तर ॲनिमेशन जे आहे ते लोडिंग झाल्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर पहिले इमेजेसला 3D card 2 हा इफेक्ट ॲड करायचा आहे आणि हे ॲनिमेशनचे जे टायमिंग आहे हे पूर्ण फुल करायचं आहे, जितकं सेकंद असेल तितकं करायचं आहे. त्यानंतर राईट क्लिक करायचं, दुसऱ्या इमेजेसवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे, दुसऱ्या इमेजेसला 3D card 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या इमेजेसवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे, या इमेजेसला 3D card 3 हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि चौथा इमेजेस जो आहे त्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि 3D card 5 हा इफेक्ट अप्लाय करायचा. आता हे सगळे ॲनिमेशन्स अप्लाय झाल्यानंतर परत जे पुढे इमेजेस आहेत त्या इमेजेसला इफेक्ट अप्लाय करण्याच्या पूर्वी इथं काय करायचं आहे तर ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. इथे तुम्हाला मटेरियलमध्ये एक तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ मी दिलेला आहे, तर तो ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. ठीक आहे, आता हा ओव्हरले व्हिडिओ ॲड केल्यानंतर या ओव्हरले व्हिडिओला तुम्ही या टाईपमध्ये असं झूम करून घ्यायचं. ओके, झूम केल्यानंतर या टाईपमध्ये हा ओव्हरले दिसेल आणि याला ब्लेंडमध्ये जायचं आहे आणि ब्लेंडमध्ये गेल्यानंतर लाईटन हा इफेक्ट द्यायचा आहे. ओके, लाईटन इफेक्ट दिल्यानंतर अशा प्रकारे हा दिसेल. त्यानंतर याचा एक्स्ट्रा पार्ट 1 नंबरच्या इमेजेस जवळ ठेवायचा आहे, बाकी कट करायचं आहे. त्यानंतर 1 नंबरच्या इमेजेसवर एक्स्ट्रा पार्ट ठेवल्यानंतर इथं तुम्ही बरोबर बघू शकता, इथं एंडला आल्यानंतर कॉपीवरती क्लिक करायचं आहे, दुसऱ्या इमेजेसला देखील सेम तोच इफेक्ट अप्लाय होईल. त्यानंतर याचा देखील एक्स्ट्रा पार्ट आपण कट करायचा आहे. त्यानंतर परत कॉपी करायचं आहे, 3 नंबरच्या इमेजेसला देखील हा इफेक्ट अप्लाय होईल, याचा थोडा वाढवायचा आहे भाग आणि नंतर कॉपी केल्यानंतर चौथ्या इमेजला देखील हा इफेक्ट अप्लाय होईल. तर अशा प्रकारे हे इफेक्ट जे आहेत हे अप्लाय करून घ्यायचे आहेत.
तर हे ऑलरेडी जे आहे ते मी अप्लाय करून घेतलेले आहेत. सो हे 4 लेअर मी जे आत्ता ॲड केलेले आहेत ह्या मी डिलीट करून घेतो. सो बघू शकता या टाईपमध्ये हे सगळ्या लेयर्स दिसून जातील. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या इमेजेसवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनमध्ये जाऊन इन ॲनिमेशन सिलेक्ट करायचं आहे. इन ॲनिमेशनमध्ये हा जो इफेक्ट तुम्हाला दिसतोय टेस अट्रॅक्ट, ठीक आहे, टेसरॅक्ट इफेक्ट तुम्ही सिलेक्ट करायचं आहे आणि त्याला 1.5 सेकंद टाईम ड्युरेशन ठेवायचं. तो इन ॲनिमेशनमध्ये बघायला भेटेल. ओके, तर तोच इफेक्ट जो आहे तो चारही इमेजेसला इन ॲनिमेशनमध्ये जाऊन तोच इफेक्ट द्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपण चारही इमेजेसला ॲड केलेला आहे, बघू शकता. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे जर तुम्ही बघितलं तर आपला हा ओव्हरलेचा लेअर आहे, म्हणजे जो व्हिडिओ लेअर आहे त्या व्हिडिओ लेअरला आपण सिलेक्ट करायचं आहे. व्हिडिओ लेअरला सिलेक्ट केल्यानंतर इथं बघू शकता इथं तुम्हाला लेअर नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. तर लेयर्समध्ये जाऊन तुम्ही 3 नंबरची लेअर सिलेक्ट करा, जेणेकरून जे आहे ते इफेक्ट जे तुम्ही अप्लाय करणार आहात ते तुमचे सगळे इफेक्ट बॅकग्राऊंडला राहतील आणि तुमचा ओव्हरले जो आहे तो सगळ्यात वरती दिसेल. ओके, तर हे सगळे व्हिडिओ इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आपला व्हिडिओ जो आहे तो रेडी होईल. जर तुम्हाला यामध्ये तुमचा स्वतःचा लोगो टाकायचा असेल तर तुम्ही टेक्स्टमध्ये जाऊन या टाईपमध्ये टाईप करू शकता. टाईप केल्यानंतर यात मी काय केलेलं आहे फक्त तर ऑपॅसिटी याची कमी केलेली आहे. ओके, आणि जो फॉन्ट तुम्हाला हवा असेल तो फॉन्ट सिलेक्ट करू शकता. तर मी फनी क्यूट हा फॉन्ट सिलेक्ट केलेला आहे. ओके, तर त्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ रेडी झालेला आहे. जस्ट कोपऱ्यामध्ये शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.